शुभ रात्री सर्वांना. काय चाललंय कुणाचं कुणाचं काय चाललंय? हां, हे बघा, माझं तर चाललेलं आहे स्वयंपाक. स्वयंपाक रोहनसाठी 5-6 रोट्या बनवल्या, बटाट्याचं कालवण बनवलं आणि माझ्यासाठी खिचडी बनवली, 2-4 पापड तळले. तर हे काय स्वयंपाक चाललेला आहे रात्रीचा. कारण इकडं आपल्या तिकडं म्हणजे इकडं हरियाणामध्ये आहे ना शिवरात्री आहे आज. हां, तर आज आहे ना शिवरात्रीचा उपवास आहे. तर आता संध्याकाळी रात्री उपवास सुटत नाही. तुम्हाला माहिती आहे शिवरात्रीचा उपवास दुसऱ्या दिवशी सुटतो. केव्हा सुटतो? दुसऱ्या दिवशी. तर त्याच्यामुळं आता आहे ना दिवसभर तर मी काय सांगितलं तुम्हाला दही वगैरे खाल्लं होतं. आणि आता बनवलेली आहे खिचडी. तर खिचडी तर माझी झाली. रिशू तर तिकडे जेवून येईल, कारण कॅन्टीनमध्ये ऋषी गेलेला आहे ड्युटी. दुपारी तुम्हाला ऋषी दिसतो, रात्री तुम्हाला रोहन दिसतो. तर चला, हे बघा असं काम माझं चालू आहे. छानपैकी रोट्या बनवल्यात. हे बघा 5-7 रोट्या बनवल्या. एक राहिली अजून रोटी बनवायची. पण चला तुमच्या संग बोलते, मी स्किप करणार नाही व्हिडिओ, कारण मी आता असाच अपलोड करणार आहे. तर हे बघा मस्त ही खिचडी गरमागरम गरमागरम अगदी या मस्तपैकी खिचडी खायला. हा, तर आता ही खिचडी बनवलेली आहे मी. काय साबुदाणा, शेंगदाणे आणि हिरवी मिरची आणि आलू, हा ह्या का हे मिक्स अशी खिचडी बनवलेली आहे मी. ही तर झाली खिचडी. रोट्या तर तुम्ही बघितलेल्याच आहेत. तर गरमागरम खिचडी बनवलेली रात्रीच्या उपासाला. हां, रोटी राहिलेली अजून बनवायची बरं का मी. हां, आणि ह्या रोट्या बनवल्यात रोहनसाठी. तर रोहनला पण दाखवणार आहे मी, जर ते टी शर्ट घालेल तर. आणि हे बघा हे पापड तळल्यात, हे पापड तळलेले आहेत उपासाचे. उपासाचे पापड आहेत बरं का, हे आपणच बनवले होते हे बघा, हे का. आणि ही बनवली मी वेगळीच ठेवलेली आहे रोहनची मस्त बटाट्याची भाजी. तर हे आहे गरमागरम या मस्तपैकी स्वयंपाक केला आहे मी, दाखवलं नाही रेसिपी. आणि रेसिपी का नाही दाखवली तर रेसिपी कोण बघतच नाही हो माझी रेसिपी. हे बघा मस्त बटाट्याच्या अगदी झणझणीत हिरव्या मिरच्या टाकल्या तर लई मोठ्या. हां, तुम्हाला असं दिसत असेल पिवळं ह्याच्यामुळं दिसतंय. आपण लाल तिखट कमी टाकत असतो आणि घरची हळद आहे, थोडी जरी टाकली तर एवढं रंगतं बघा कालवण. थोडी जरी टाकली ना एवढं रंगतं कालवण. आणि हिरव्या मिरचीची फोडणी दिलेली छानपैकी बटाट्याच्या भाजीला. हां, आणि मंदिरचं म्हणसाल तर ह्या का मंदिरचं पण आज शिवरात्रीचा उपास आहे, तर ह्या का मंदिरचं पण मी सगळं केलेलं आहे छानपैकी. सकाळी मी जे खाल्लं ते इथं ठेवलेलं आहे प्रसाद, म्हणजे केळीचं आहे, पेठ्याची मिठाई आहे, हां ज्योतबत्ती पण झालेली आहे बरं का आपली. हां, आणि आत्ता तुमच्यासमोर म्हणजे काय आपलं असेल तसं साधं आणि सिंपल हो. मंदिरात ठेवायचं लय जरुरी आहे. तर हे बघा, आता मी असं मंदिराचा प्रसाद पण ठेवून घेते आता रोहनच्या हाताने. हा. तर आता हे रोहन पकडी रे, मंदिर में टेकना है. तर आहे ना थोडंसं हे जे असेल ना आपलं सगळं भोग. आणि हे बघा, हे झाला मंदिरचा प्रसाद. धरते अरे वो केळे का ये मने लगा हटाए थे केळे, सवेरे रखे थे ना, रख दे. अरे धरते पेठे की मिठाई है ना. भगवान शंकर जी भगवान की भोलेनाथ की जय हो. चला, झालंय मंदिरचं ज्योतबत्ती केलेली आहे बरं का. आणि हे बघा रोहन.
हाय.
आलेला आहे.
काय सगळेजण?
बरे आहेत का?
बरं आहेत का?
शिवरात्रीच्या शुभेच्छा.
शिवरात्रीच्या सगळ्याला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हा, आमच्या इकडं हरियाणामध्ये शिवरात्री आहे.
हा.
हा, <laughs> तर चला, कसा वाटला छोटासा मिनी व्हिडिओ? हा छोटासाच म्हणणार आहे, कारण आहे ना तुम्हाला सांगितलं मी व्हिडिओ कोण बघत नाही, तरी पण थोडक्यात थोडकं असं मला करावं वाटतं, त्याच्यामुळे मी बनवते. आणि ह्याच गोष्टीवर सगळ्यांनी कुणाला जेवण करायचं असेल तर हे बघा मस्त आपली गरमागरम अगदी हे बघा, हा कसलं फुगते बघा, गरमागरम रोटी आहे, बटाट्याचं कालवण आहे, इथं खिचडी पण आहे. हा, तर आणि सगळ्यांनी आज शिवरात्रीचा धोक मारा. धोक म्हणजे दर्शन घ्या. <laughs> इकडं काय म्हणतात माहिती आहे का? आपल्या तिकडं काय म्हणतात, चला दर्शन घ्यायला जायचं आहे. इकडं काय म्हणतात माहिती आहे का हरियाणामध्ये? चलो धोक मारने चलेंगे, धोक मारनी है अभी बाई, माता रानी की धोक मारो, शंकर भगवान की धोक मारो, असं म्हणतात. <laughs> तर ही झाली हरियाणाची भाषा. तर चला आता मी बनवते रोट्या आणि या सगळ्यांनी मस्त जेवायला फराळाचं करायला. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. छोटासा मिनी व्हिडिओ बनवला आहे, कसा वाटला ते पण सांगा बरं का. घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच.